Nagar शहरात प्रगतशील शेतकऱ्यांसाठी ॲग्रो बिझनेस कंपनी सिजेटा इंडिया लिमिटेडने प्रदर्शन भरवले. या प्रदर्शनात उत्पादनात वाढ करण्यासंबंधी मार्गदर्शन करण्यात आले.
अग्रणी ॲग्रीबिझनेस कंपनी सिजेंटा इंडिया लिमिटेडनं सोमवारी आपल्या अद्वितीय अभियानाची घोषणा केली, जी शेती उत्पादकांना प्रमुख पिकं जसे टमाटर, गोभी आणि मक्का, ओकरा आणि टरबूजची उत्पादकता वाढवण्यासाठी मदत करेल. सिजेंटा इंडियाचे इंटिग्रेटेड प्रोटोकॉल जसे मॅक्सवेल आणि स्टार्ट राईटचे प्रदर्शन ahmednagar जवळील मुळा डॅम फाटा येथील सिजेंटा लर्निंग सेंटर इथं आयोजित केलं होतं. या लर्निंग सेंटरचं उद्घाटन सिजेंटाच्या टॉप लीडरशिपद्वारे केलं गेलं, ज्यामध्ये John Ramsay, global C E O Syngenta, Tina Lawton, regional director Asia Pacific, Bipin Solanki, managing director Syngenta India Limited, Jason Fogden, regional head finance A P A C, doctor V S Ravi, vice president commercial acceptance and public policy Syngenta दक्षिण आशिया आणि परवीन कथुरिया, नॅशनल सेल्स हेड हे उपस्थित होते.
आता सध्या जे आपण हे प्रशिक्षण सगळं देत आहोत लोकांना, ते लोकांची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी देत आहोत. शेतकऱ्यांचं उत्पादन जर वाढलं तर वाढत्या पॉप्युलेशनला मदत होईल. सो थिंक लाईक ग्रोवर, शेतकऱ्यांच्या प्रमाणे विचार करायला कंपनीनं सुरुवात केलेली आहे आणि याच्यात प्युअर अप्रोच असा आहे की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे. शेतकऱ्यांचं जर उत्पादन वाढलं तर वाढत्या पॉप्युलेशनला आपण अन्न पुरवू शकू, असा प्युअर हेतू आहे कंपनीचा त्याच्यामध्ये. सो ह्या उन्हाळ पीक आहे किंवा उन्हाळ्यातल्या पिकांमध्ये आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, कमी पाण्यामध्ये काय काय तरतुदी केल्या पाहिजेत, शॉर्ट ड्युरेशनच्या क्रॉपमध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे आणि खर्च कसा कमी केला पाहिजे. नुसतंच उत्पादन काढणं नाही आहे, तर शेतकरी काय करतो आणि आम्ही काय करतो आणि आम्ही काय सजेस्ट करतो त्यांना. तर असं जर सीइंग is believing, जे दिसतं त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो आपण. सो इथं त्यांना दाखवायचं पहिल्यांदा की हे असं आहे, इतका खर्च येतो याला, अशा अशा पद्धतीनं आपण याला शेड्यूल वापरावे लागतात, अशा अशा पद्धतीनं तुम्ही पाण्याचं नियोजन करा, अशा अशा पद्धतीने तुम्ही खतांचं नियोजन करा, तुमचं पीक चांगलं येईल आणि चांगल्या पीक येण्यासाठी जितकी काय चांगली मदत करता येईल तेवढा कंपनीचा उद्देश आहे. म्हणून आपण याला नाव दिलेलं आहे सिंजेंटा लर्निंग सेंटर.
अं, सर, अं, ह्या ठिकाणी जे शेतकरी आता आम्ही पाहतो, त्या शेतकऱ्यांची तुम्ही कशी निवड करता किंवा शेतकऱ्यांनी तुमच्याजवळ येण्यासाठी कशा पद्धतीने यायला पाहिजे शेतकरी, म्हणजे काय तुमची नाव नोंदणी वगैरे कुठं होती काय?
नाही, नाव नोंदणीचा हे नाही, असं नाही. आमचं जे आहे सगळीकडे आमचे टेरिटरी मॅनेजर्स आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, आणि त्या टेरिटरी मॅनेजर्सला आपण सांगतो की या शेतावर या तुम्ही तुमचे शेतकरी घेऊन आणि त्यांना दाखवा. अशा वेळी आपण काय करतो, शक्यतो गावातले जे लीडर फार्मर्स असतात, जे ज्यांच्यापासून बाकीचे सगळे शेतकरी प्रेरित होतात, अशा शेतकऱ्यांना इथं घेऊन येतो आपण, त्यांना शिकवतो आणि मग ते इथून जाऊन शिकतात आणि स्वतःच्या शेतामध्ये प्रयोग करून इतरांना शिकवतात. सो अशी चेन डेव्हलप करण्याचा आमचा फार चांगला विचार आहे येणाऱ्या काळामध्ये.
याच्यामध्ये जो शेतकरी येतोय त्याला काही खर्च येतो का काय?
याचा सध्या सगळा खर्च आम्ही करतोय, की त्याचा इथं घेऊन येण्यापर्यंतचा खर्च आम्ही करतोय, कारण की शेतकऱ्याला आपल्याला आता सध्या दाखवायचं आहे.
देखो, हम हम एक रिसर्च बेस्ड कंपनी है। हम हम बहुत सारी टेक्नोलॉजी, नई नई टेक्नोलॉजी का रिसर्च करते हैं। अब जब रिसर्च करते हैं तो हमारा उद्देश्य है कि ये रिसर्च की हुई टेक्नोलॉजी फार्मर को किस तरह से पहुंचाई जाए। तो हम हमने एक जो आ, हमारा जो उद्देश्य है कि उनको पूरा क्रॉप का सॉल्यूशन बताया जाए आ, और वो सॉल्यूशन के माध्यम से नई टेक्नोलॉजी उन तक पहुंचाई जाए। अब सॉल्यूशन को बताने के लिए हमारे पास एक सबसे बड़ा जो साधन है वो ये है हमारा सिंजेंटा लर्निंग सेंटर, जिस पे हम चार या पांच क्रॉप लगाते हैं। हर एक स्टेज में होता है क्रॉप, जैसे कि vegetative stage, nursery stage, reproductive stage, ताकि फार्मर को हम हर एक स्टेज में क्या उनके पेन पॉइंट्स हैं, उनको क्या तकलीफ हो सकती है डिजीज़ में, उनके पेस्ट में उनको क्या तकलीफ हो सकती है, न्यूट्रिशंस मैनेजमेंट में, इरिगेशन कब होना चाहिए, कैसे होना चाहिए, तो वो पूरा हम संशोधन करके फार्मर को बताते हैं। तो ये फील्ड में हम ज़्यादा से ज़्यादा फार्मर को लाते हैं, उनको यहाँ पे एजुकेट करते हैं। देखो, टेक्नोलॉजी इम्पोर्टेंट है, पर मेरे ख्याल से मैं भी एक एग्रीकल्चर ग्रेजुएट हूँ, फार्मर का ही बेटा हूँ, तो मुझे मुझे लगता है कि टेक्नोलॉजी के साथ साथ टेक्नोलॉजी को कब और कैसे इस्तेमाल करना चाहिए वो सबसे महत्व की चीज़ है। और हमारी कंपनी का ये उद्देश्य है कि ये ऐसे सिंजेंटा लर्निंग सेंटर हम खड़े किए हुए हैं, जैसे महाराष्ट्र में हमने तीन अभी खड़े किए हुए हैं, आने वाले तीन या चार साल में हम कम से कम बीस ऐसे लर्निंग सेंटर खड़े करेंगे पूरे महाराष्ट्र स्टेट में, और ज़्यादा से ज़्यादा फार्मर महाराष्ट्र के हम यहाँ पे एजुकेट करेंगे। अब अगर एक फार्मर यहाँ पे आता है तो हमारा हमको ऐसा लगता है कि वो जाके पाँच या छः अपने दोस्त जो गांव में होते हैं उनको बताते हैं, तो ज़्यादा से ज़्यादा फार्म, हमारा उद्देश्य है कि हम आने वाले तीन या चार साल में कम से कम बीस लाख फार्मर तक पहुँचे ये टेक्नोलॉजी, और वो बीस लाख फार्मर अगर पांच फार्मर को भी एक फार्मर बताता कम से कम एक करोड़ फार्मर तक हमारी पहुँचने की।
भारतात सिजेंटा कंपनीकरता अमाप संधी आहेत. मागील काही वर्षी इथं अनेक अभियान चालवली गेली. यामधील अनेक अभियानं लहान शेतकऱ्यांवर केंद्रित आहेत. भारतात आमच्या गुड ग्रोथ प्लानच्या द्वारे आम्ही दोन हजार वीस पर्यंत पन्नास लाख छोट्या शेतकऱ्यांना सशक्त बनवण्याचा संकल्प केलाय. दोन हजार पंधरामध्ये आम्ही पंधरा लाख शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान आणि अभ्यासामध्ये प्रशिक्षण दिलंय, असं प्रतिपादन सिजेंटाचे ग्लोबल सीईओ जॉन रामसे यांनी व्यक्त केलं.
Okay, well, I'm the uh, chief executive of the Syngenta Group, and I've come to India to see this uh, Syngenta Learning Center. What we're doing here is demonstrating to Indian farmers what our technology can do in terms of improving yield on, on different crops. So what we have here is different crops like tomato, watermelon and others. And what we do is we take the, the farmer through the different stages of the growth, the different phases, and show him the application of Syngenta technology.
and how that can actually help the growth of the crop at each successive stage. So at the end, the grower is able to demonstrate through the use of Syngenta technology improved yield and, uh, is able to im-, demonstrate improved profitability.
Okay. Uh, what is the different about traditional farming and your Syngenta uh, t- uh, farming style?
Well, the, the, the difference is, is the, the quality of the technology and the application of the technology and being able to understand the fundamental biology of the plant and understand the effects of weather, understand the effects of different soil conditions, understand the effects of different, uh, different types of pests. So growers, when they're trying to grow their crop, have to put up with many, many challenges. So what Syngenta is, Syngenta is a company that really has the grower mindset at, at its heart in terms of its investment in research and development. So what we're able to do is bring technology, both seeds and, uh, crop protection, uh, chemical technology, that gives a fundamental understanding of what's going on with the crop, with that plant, as it's going through its growing cycle. So this is the fundamental difference, and we're able to demonstrate for the Indian farmer very substantial increases in, in yield, which
So Syngenta appreciates that it's really important that the farmers have the opportunity to learn how to use our products in the best way. Um, and therefore, the Learning Centre is all around providing an opportunity to have a great conversation with the farmers and to show them our protocol versus their, their current practice and the benefits for them. And I'll give you one example. So we've just had the chance to walk through the watermelon field and see the difference between farmer practice and Syngenta practice. Uh, it's really important to look at the key stages, the seedling phase, the vegetative phase, the reproductive, and then the harvest phase.
Sorry.
The farmers, uh, farmer practice versus Syngenta practice shows that the Syngenta practice delivers at least sixteen thousand rupees more per acre for the farmer, um, which is uh, without spending additional money. So for us, this is a great testament to the power of our technologies, of our knowledge, and also of having a great conversation with the farmer that allows them to get a better result every time they use the Syngenta products.
Pune मेट्रोसाठी प्रतिनिधी जुनेद शेख, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.